आज आम्ही अ, खनौरीच्या बॉर्डरवरती आहोत, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. पंजाब हरियाणाच्या शेतकरी इथं मोठ्या संख्येने, ते हजारोंच्या संख्येने आहेत आणि येथे त्यांना अडवण्यासाठी पलीकडे शंभर अ, मीटरवरती जी खनौरी बॉर्डर आहे, पंजाब आणि हरियाणाची बॉर्डर आहे, तिथे हजारो पोलीस तिथं यांना रोखण्यासाठी बसलेले आहेत. तिथं बॅरिकेड्स लावलेले आहेत, वेगवेगळ्या अ, गाड्यांचे ताफे तिथं उभे आहेत आणि हे सगळं शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारने ऐकून अ, घ्याव्यात म्हणून हे दिल्लीला चाललेले होते. सरकारने सांगितलं तुम्ही ट्रॅक्टर घेऊन येऊ नका, तर हे म्हटले आम्ही बसने जातो, ट्रेनने जातो. ते म्हटले तसं पण यायचं नाही. शेतकरी म्हटले आम्ही पायी जातो, तर पायी जाणाऱ्या शेतकऱ्यांवरती गोळीबार केला. ह्या एक शेतकरी शहीद झाला, हुतात्मा झाला, अनेकांना जखमी व्हावं लागलं. आणि असं असताना सुद्धा आता जवळजवळ अकरा महिने झाले हे हे आंदोलन इथं सुरू आहे, तरीसुद्धा सरकार यांच्या मागण्यांचा विचार करायला तयार नाही, बोलायला तयार नाही. हे अतिशय अ, वाईट गोष्ट आहे. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर नागरिकांना त्यांचं स्वतःचं म्हणणं मांडून दिलं जात नसेल तर ही कसली आली लोकशाही? त्यांच्या सगळ्याच मागण्या आपल्याला मान्य आहेत असं नाही, परंतु कुठलंही शेतकऱ्यांचं आंदोलन असो त्याला अशा पद्धतीने जर सरकार रोखण्याचा प्रयत्न करत असेल तर हे अन्यायकारक आहे आणि याच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात समर्थन देण्यासाठी मी अनिल घनवट, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष, शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
वीस तारखेला डल्लेवाल साहेब अ, उपोषणाला बसणार होते. पंचवीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत इथं सगळ्या शेतकऱ्यांची मीटिंग चालू होती आणि मीटिंग झाल्यावर ते इथं झोपणार होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते उपोषणाला बसणार होते. तर रात्री अ, बारा एकच्या दरम्यान सगळे शेतकरी झोपलेले असताना अ, याचा दरवाजा तोडला त्यांनी आणि दरवाजा तोडून ही आतली कडी उघडून त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांना कहा लेके गए, लुधियाना लेके गए.
लुधियाना.
लुधियानाला नेऊन ठेवलं की या लोकांनी उपोषण करू नये. ज्या वेळेला सगळे शेतकरी बस बस भरून इकडे यायला लागलेत की आम्ही पण त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्याच्या घराला घेराव घालू, त्यावेळेला त्यांना इथं आणून सोडलं. आता पंचेचाळीस शेहेचाळीस दिवस झाले त्यांना उपोषणाला बसून, तरी सरकार जर त्यांच्या मागण्याकडे लक्ष देत नसेल तर कुठंतरी सरकार शेतकऱ्यांना घाबरतं. पण शेतकऱ्यांना घाबरण्यापेक्षा शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेतलं पाहिजे.
या पंजाब आणि हरियाणा बॉर्डरवर हरियाणा सरकारने या शेतकऱ्यांना अडवून ठेवलेलं आहे. गेल्या अकरा महिन्यापासून हे शेतकरी स्वतःचं भाजी भाकर, स्वतःचं राशन, राहणं खाणं सगळं स्वतः या ठिकाणी करत असताना सरकारकडून मात्र या शेतकऱ्यांची बेदखल करण्यात आलेली आहे. सरकार शेतकऱ्यांना कसलीही चर्चा करायला तयार नाही, शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घ्यायला तयार नाही, सोडवायची तर भूमिका सरकारची दूरच राहिली.